चुरमुऱ्याचा चिवडा केल्याशिवाय आपल्याला दिवाळीच वाटत नाही. माझे मुलं म्हणत होते सर्व फराळ करते पण चिवडाच का करत नाही. हा चिवडा केला की मस्तपैकी दिवाळी आल्यासारखं वाटतं, म्हणून मी म्हटलं ठीक आहे, लगेच पहिलं चिवडा करायला घेतला आणि बघा किती मस्त कुरकुरीत चिवडा झालाय. चला मग आता चिवडा करूया. चिवडा करण्यासाठी इथे मी चुरमुरे एक किलो घेतलेले आहेत आणि मका पोहे आहेत ना ते पाव किलो घेतलेले आहेत. दोनशे ग्राम शेंगदाणे घेतले आहेत, दोनशे ग्रॅम डाळवं, चिवडा मसाला पन्नास ग्रॅम घेतला आहे. इथे तुम्ही शंभर ग्रॅम पण चिवडा मसाला घेऊ शकता. हळद, मीठ, लाल तिखट चवीनुसार घ्यायचं. आणि इथे मी लसूण ठेसून घेतला नाही, अख्खे लसूणच वापरणार आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, कोथिंबीर घेतलं आहे. आता मी चिवडा बनवण्यासाठी इथे मी चुरमुरे गरम करून घेणार आहे. चिवडा बनवायच्या आधी तुम्ही जर असे चुरमुरे गरम करून घेतलात ना तर चिवडा तुमचा शेवटची म्हणजे शेवटचा मुरमुरा संपेपर्यंत सुद्धा तुमचा चिवडा नम पडणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही चिवडा करून घ्या. बघा तुमचा चिवडा एकदम कुरकुरीत राहणार आहे आणि बनवल्या बनवल्या पण कुरकुरीत होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला असे चुरमुरे भाजून घ्यायचे. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर डायरेक्ट तुम्ही तो एक किलोचा चिवडा टाकून म्हणजे चुरमुरे टाकून मस्त भाजून घेऊ शकता. इथे माझ्याकडं छोटी कढई होती म्हणून मी थोडे थोडे करून चुरमुरे सर्व भाजून घेतले. चिवडा करताना सर्व टीप तुम्हाला मी सांगणार आहे, तुमचा कुरकुरीत चिवडा कसा राहावा ते त्याच्यासाठी त्याच्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि कुठेही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. अशा प्रकारे मस्तपैकी मी चिवड्यासाठी चुरमुरे भाजून घेतलेले आहेत. इथे मी एक किलोचा चिवडा करणार आहे, त्यामुळे सर्व एक किलोचे चुरमुरे सर्व भाजून घेतलेत. आता मी तुम्हाला हातावर चुरमुरे असे कटकन चोळून दाखवते, लगेच चुरा होत आहेत चुरमुऱ्याचा. अशा प्रकारे भाजून घ्यायचे, लगेच पटकन असं चुरा होतो चुरमुऱ्याचा. अशा प्रकारे भाजून घ्यायचं म्हणजे तो चिवडा ना नम पडणार नाही. जरी तुम्ही बाहेर उघड्यावर जरी ठेवलात तरी डब्याच्या बाहेर काढून ठेवलात म्हणजे. आता मी इथे सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे शेंगदाणे भाजून घेतले नंतर तळून घेणार आहे. पण भाजून कशासाठी घ्यायचे, जर डायरेक्ट शेंगदाणे टाकले ना हलकेसेच भाजून घ्यायचे. शेंगदाणे डायरेक्ट तेलात टाकले ना शेंगदाणे असे तडतड उडतात आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे. आता चिवडा बनवण्यासाठी सुरुवातीला मी पाव किलो तेल घेतलेलं आहे.
आता तेवढ्याच तेलात आपण सर्व वस्तू तळून घेणार आहोत. एकदमच जास्त तेल घ्यायचं नाही, तेल खराब होतं, मग ते कशालाच वापरायला येत नाही. त्यामुळे थोडंसं तेल घ्यायचं आणि सर्व वस्तू यामध्ये तळून घ्यायच्या. आणि जर समजा लागलंच तर तेल थोडंसं टाकून घ्यायचं. आता आपले चिव चुरमुरे आहेत ना, सगळे मस्त भाजलेले आहेत. आता यामध्ये आपण सर्व वस्तू तळून टाकून घेणार आहे. आता तेल पण छान गरम होत आले. आता यामध्ये मी सुरुवातीला मखा मक्याचे पोहे आहेत ना ते सर्व तळून घेऊन टाकणार आहे. मक्याचे पोहे ना तेलात टाकल्या टाकल्या असे पटकन उमलायला पाहिजे, त्यामुळे कडक तेल गरम करायचं आणि मगच ते पोहे टाकून घ्यायचे. नाहीतर तेल गरम नसेल ना तर ते कडक राहतात आणि चांगले लागत नाही. आता इथे मी शेंगदाणे टाकून घेते तळून. आता आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही तळायला. मस्त असे शेंगदाणे थोडे थोडे उमलल्यासारखे झाले की लगेच काढून घ्यायचे. आता शेंगदाणे एकदम काळपट म्हणजे एकदम ब्राउनिश कलर येईपर्यंत तळायचे नाही, कारण शेंगदाणे बाहेर काढल्याच्या नंतर पण थोडेसे तळते, म्हणजे तळण्याची प्रोसेस राहतेच, त्यामुळे थोडेसे असे शेंगदाणे झाले की लगेच काढून घ्यायचे. आता ही सर्व शेंगदाणे चुरमुऱ्यावर टाकून घेते. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे शेंगदाणे काढून घेतले. आता डाळू तर काय करायचं, तेलात टाकल्या टाकल्या थोडंसं हलवायचं आणि लगेच काढायला घ्यायचं, कारण की डाळव्याला जास्त तळायची गरज नसते. थोडंसं तेलात टाकलं की लगेच काढून घ्यायचं. आता मी इथे लसूण टाकून घेतलाय. लसूण हा मस्त लाल होईपर्यंत तळून घ्यायचा, छानपैकी क्रिप्सी होतो आणि जास्त पण काळपट असा लसूण होऊ द्यायचा नाही. ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा. मी आता लसूण पण काढून घेते. मस्त असा कलर आलाय आणि वास पण खूप छान येतोय लसणाचा. शूटिंगमध्ये चुकून माझा हात आला तिकडे टाकताना, मी बघितले नव्हते. आता इथे कढीपत्ता पण टाकून घेऊया आपण. कढीपत्ता पण मस्त असा कुळकुळीत होईपर्यंत तळून घ्यायचा. म्हणजे आपण जेव्हा झारीत कढीपत्ता घेऊ ना, खळखळ असा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपला कढीपत्ता एकदम मस्त तळला जातो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कढीपत्ता तळला गेलाय. आता मी हा कढीपत्ता काढून आपल्या चुरमुऱ्यावर टाकून घेते.
आता मस्तपैकी कोथिंबीर पण अशी कुळकुळीत होईपर्यंतच तळून घ्यायची. कच्ची कोथिंबीर म्हणजे ओलसर अशी कोथिंबीर काढून घ्यायची नाही, तिला पण छान अशी खळखळीत होईपर्यंत तळून घ्यायची. आता कोथिंबीर पण मस्त तळत आलेली आहे. कोथिंबीर पण टाकून घेते चुरमुरे. तुम्ही बघू शकता माझं तेल किती उरलेलं आहे. आता थोडंसं त्यामध्ये मी एक्स्ट्राचं तेल टाकणार आहे, दोन ते तीन चमचे, आणि त्यामध्ये मग नंतर मी मसाला टाकून घेणार आहे. आता तेल मी टाकून घेते. तेल जरा गरम होऊ द्यायचं, मग जिरे मोहरी टाकून घ्यायचं, कारण की तेल जर जास्त झालं ना चुरमुरे पण तेलकट तेलकट लागतात, आणि तेल आपल्याला जास्त झालं आणि ते उरल्यालं ठेवलं तर तेलाचा खूप वास येतो, लसणाचा, कोथिंबीरीचा, कारण की सगळं मिक्स तळून घेतलेलं असतं. आणि यामध्ये शेंगदाणे डाळवं जे टाकलेलं आहे ना, मी माझ्याप्रमाणे टाकलेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकून घ्यायचे. मस्त आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मी काय सांगत होते, शेंगदाणे आणि डाळव्याचं प्रमाण ना तुमच्याप्रमाणे आवडीनुसार करा. त्यात खोबऱ्याचे काप पण टाकायचे असतील तर ते पण टाकून घ्या. मी ते खोबऱ्याचे काप टाकलेले नाहीत. यामध्ये आता मी लाल तिखट टाकून घेते चवीनुसार. हळद टाकून घेतली, मीठ पण एक्स्ट्राचं टाकलेलं आहे आणि बाकीचा चिवडा मसाला टाकला आहे. हळद, मीठ आणि मिरची याच्यासाठी टाकले की इथे एक किलोला ना शंभर ग्रॅम मसाला लागतो. मी इथे पन्नास ग्रॅम वापरला आहे, कारण की जास्त मसाला टाकला ना मला खूप जळजळ होतो, आमच्या घरात आवडत नाही जास्त मसाला, त्यामुळे पन्नास ग्रॅमच मसाला टाकला एक किलो चिवड्यासाठी. तर तुम्ही दोन पुड्या वापरा. आता बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसत आहे. सर्व मसाला टाकून घेतलेला आहे. मस्त शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर सगळी दिसते व्यवस्थित. आता यावर आपण मस्तपैकी मसाला टाकून घेतोय चिवड्यावर. हा मसाला मस्त मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला आता वाटत असेल हा कोरडा कोरडा मसाला आहे आणि आता चुरमुऱ्याला कसा लागणार, पण परफेक्ट असा चिवडा होतो आणि जास्त तेल तेल पण होत नाही अजिबात. त्यामुळे अशाच प्रकारे चिवडा करून बघा किती मस्त चिवडा तयार होतो. आणि शेंगदाणे आणि डाळ पण व्यवस्थित परफेक्ट चिवड्यामध्ये झालेलं आहे. पण कुणाकुणाला ना जास्त आवडतं म्हणून मी सांगितले की तुम्ही जास्त पण टाकू शकता त्या गोष्टी.
आता मी चिवडा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते, पण खूप जास्त सामान झालेलं आहे, मटेरियल जास्त झालं आहे, त्यामुळे आता थोडंसं मटेरियल साईडला काढून घेते आणि हा थोडासा मिक्स करून घेते. हाताला खूप गरम लागतंय, त्यामुळे ना लगेच हात नका घालू. मी पण हात नाही घातलेला, वरून वरून असे चुरमुरे टाकत आहे आणि थोडंसं उलटणं घालून त्यामुळे हलवून पण घेता येतं. मसाला आणि सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत मी. जिथे जिथे मसाला दिसतो ना तिथे तिथे असं मस्त चोळून घ्यायचं. इथे मी हातानंच केले, तुम्ही प्लेटनं पण करू शकता किंवा मोठे दोन उलटणे असतील तर त्याच्याने पण करू शकता, पण मला ना जास्त वस्तू ना हातानंच करायला आवडतात, त्यामुळे सॉरी तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही करून बघा उलटण्यानं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा चिवडा तयार झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा. आणि शेंगदाणे, परत पोहे, मक्याचे पोहे वगैरे सगळे व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. चिवडा बनवायच्या आधी चुरमुरे मस्तपैकी भाजून घ्यायचे आणि सर्व वस्तू व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि शेवटी फोडणी द्यायची. असं केल्याने चिवडा एकदम कुरकुरीत आणि टेस्टी होतो. चला मग मस्तपैकी चिवडा करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा. कुक विथ अर्चना या चॅनल करून तुमच्या सर्वांना आणि तुमच्या परिवाराला happy Diwali. Cook with Archana या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.